हॅलो जवळ बा, काही येऊन राहिले मग तुम्ही? अं, आता नवसाचं ठरवलं असतं आपण. आणि ते एक काम करता, मा पुरीला घेऊन येता बाप्पा, तिची भेट होते आणि आपलं बोलणंही होते.
काय बापा सासूबाई, काय निवड काय त्या नवसाशिवाय फोनच ना करत का तुम्ही? असं सांगा ना मला की तुमच्या पुरीला घेऊन या लागते, नवस कायले घालता म्हणतात? काही तुमचं काम आहे बापा, सारखं सारखं सांगा की मला पुरीला घेऊन ये म्हणून, पुरीची आठवण आली. नवसाचं कायले घालता म्हणतात शेपूट?
काय बापा जवळ बा, तुम्हाला आता रागच येऊन राहिला मा बोलायचा. नीरा तुम्ही मी बोलली की तुम्ही निवड सारखेच होता अंगावर.
हो, याच्यात काय जे रागाची गोट आली? आता तुम्हाला सांगायचं असते की मा पोरीला घेऊन ये, आणि तुम्ही ते नवसाचं शेपूट लावता पहिले, मग मला राग नाही येईन काय? नवस पाहिला ठरला नाही ना काही नाही, तीन वर्ष झाले बेदम केलं तुम्ही. नवस नवस नवस, बोकड्याचा नवस, बोकड्या खायला याचा किती खेप झाले याचा पत्ता नाही.
असं नाही ना बापा जवळ बा, कसं आहे त्या पुरीसाठी कबूल करायला आहे, ती लहान होती म्हणून तो करावंच लागते. आता लग्न झालं, लेकरं बाकरं झाले तर मग तो नवस राहिला ना, म्हणून तुम्हाला मधा मधात मिळवावं लागते बापा. आता ज्या पुरीसाठी नवस केला तिच्याच घरचे पाहुणे आण तुम्ही, म्हणून तुम्हाला सांगितले असं थोडी होणार आहे.
काय बापा सासूबाई, तुमचं काही काम आहे बापा, मला तेच ते सांगता, या पोरीसाठी कबूल केलता, या पोरीसाठी कबूल केलता, लग्न झालं, लेकरं झाले, सारं बरोबर झालं. मग आता तिच्या लेकराचे लग्न होऊ दे ना, मग आरामानं करा. आता काय गडबड करताय? पण सदैव सदैव तो नवसाचा विषय नका काढत तू, कामाचं बोलत जा काय आहे तर. निवड माणसाला कामधंदा करता करता उभं राहावं लागते आणि तुमच्याशी बोलावं लागते. काय तर नवस आहे, नवसाचा फोन आहे, काही झाली बा तुमची तर.
कसं आहे बापा जवळ बा, तुमच्याकडे एकच फोन आहे की नाही? महापुरीजवळ फोन असता तर मी कायले बोलत होती एवढी? तुमचा एक फोन आहे तो तुमच्या खिशात असते, महापुरीजवळ काही फोन नसते. मग आता तुमच्याशीच बोलायला लागेल ना फोन केला की. मग पहिलं बोलणं तुमच्याशीच होते, मग जागते तुम्ही पुरीजवळ देसान त्या जागते ते पोरगी बोलीन की नाही? मेन तर माणसं तुम्हीच आहे की नाही?
बापा बा असं असीन तर हा फोनच तिच्याजवळ देऊन टाकतो मी. मी कावला होता तुमच्या नवसाच्या फोन आले, तुमच्याच पोरी संग बोलत जा आणि तिलाच सांगत जा काय आहे तर. माझा जीव कावला हा नवसाचा फोन ऐकू ऐकू. तुम्हाला किती सांगितलं तरी तुम्ही ते नवसापासूनच सांगता. काय करता ते? तर माणसाच्या तोंडाला पाणी सुटते, काही नवस आहे काही नवस आहे, पण ते काही खरं नाही. तुम्ही फक्त तीन वर्षापासून त्याच त्या गोष्टी सांगून राहिले, नवस ना करत ना नक्की ना करत, काही खरं नाही ते.
पा बापा तुम्हाला राग येते, पण आता कसं आहे, आता पोह्याची करा, आता तुम्हाला कालच तर सांगितलं फोन करून की पोह्याच्या करीच्या हप्ते आपण नवस करू. मग आता त्याच्यावर काही ना काही बोलणं करावं लागेल ना, का निवड पोह्याच्या करीच्या दिवशीच बोलता? पहिले तर काही ना काही ठरावंच लागेल का वक्तावर होते का नवस, तोही मोठी पंगत द्यावं लागते आणि सारं आणावं लागते त्याले, त्याला काय नाही लागत, त्या हिशोबानं जसं धोरणानं काम करावं लागेल. आणि तुम्ही बापा असे करसान तर मग काय खरं आहे बापा, आमच्या काय हातापायानं होते काय? धावपाय करायला तुम्हीच का खरे.
अरे बाप्पा, कसं करा तुमच्याशी कसं बोला हेच समजत नाही. नवसाचं कायले एवढं टेन्शन घ्यायला लागते? तुम्हाला कालच डोकं बोलून सांगितलं मी की काय करावं लागते आणि कसं करावं लागते. तुम्ही काहीच नाही, फक्त दोन चार दिवस राहिले की मला सांगा नवस काही आहे तर. हे फालतू फोन काही करू नका, मागं डोकं पिकू नका. नवसाचा फोन, बोकड्याचा नवस, हे बस झाला आता. आता मला ते स्वप्नाची तेच ऐकू येतात. तुमचा फोनच आला असं समजते, लगे उठतो मी दचकून. आता किती सांगावं तुम्हाला, पण तुम्ही निवड तोच फोन करता. त्याच्यापेक्षा बाबा बंद करा हा विषय आणि दोन चार दिवस अगोदर सांगा मला.
बरं बापा, आता आता काही डबल फोन नाही करीन, पण सकाळी एखादी आठवण आली की फोन करीन मी तुम्हाला. तुम्हाला म्हणजे तुमच्या फोनवर. मग ता ता ते आमच्या पुरीजवळ असला पाहिजे तो फोन, नाही तर तुम्हाला येते बापा राग नवसाचा फोन आला की. पण आता कसं करा, आता बोलाच लागते ना, सोयरे झाले म्हटलं तर एकामेकाला सांगाच लागते.
हो ना बाबा, का सोयरे झाल्या का निवड का काय किट करून टाकता का एका एका गोष्टीनं? हां, रात दिवस पाहिलं तर एकच फोन एकच फोन, आणि ते पा आजही काहीच बोलणं नाही झालं. निरा फोनबाजी चालू आहे. काय तर बोकड्याचा नवस आहे, बोकड्याचा नवस आहे. लोकही ऐकू ऐकू कावले, मग आजूबाजूचे लोक हसतात राजा, का रे तुझी सासू किती काही फोन करते. आता काय सांगावं त्याले की आमचं काय घराणं आहे म्हणून. पण तुम्ही आता की नाही जरासं अटपतं घ्या आणि ते काय ठरवायचं आहे ते ठरवा आणि दोन चार दिवसाच्या आधीच सांगा बापा. मी भिन झालो बरं या फोन आले, बस झालं आता हे.
बरं बापा, जवळ बा, ठेवा मग आता फोन तुम्ही, आता काही बोलू नका बापा. आणि आता तुम्ही काय करा, आता तुम्ही माझ्या पुढच्या फोनची वाट पाहा. रामराम मंडळी, कसा वाटला तुम्हाला आमचा सासून जवळच्या फोनवरचा वार्तालाप? आवडला की नाही? आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आणि आता हे आमचं जवळ संग सासूचं बोलणं लय भागात आहे, हे पुरं ऐकायसाठी नवसाचं ठरेल लोक, नवस होय लोक, तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. असे व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, पण लाईक करायला विसरू नका बरं. लाईक करा, काहीतरी कमेंट करा तुम्हाला काय वाटते तर व्हिडिओबद्दल. बरं, भेटू पुढच्या व्हिडिओ.